धनगरवाड्याला नवरदेव होऊनी नजला, नवरदेव होऊनी सजला. बानुबाईसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. बाई बानुसाठी वेडावला खंडोबा जेजुरी सोडून आला. वृंदावन गावाला पहिल्या वाडीला, वृंदावन गावाला पहिल्या वाडीला, वृंदावन गावाला पहिल्या वाडीला, वृंदावन गावाला पहिल्या वाडीला. ओ गवळदेव होऊनी धावला, गवळदेव होऊनी धावला. बाळ गोपाळांना, बाळ गोपाळांना बोलला हरिया, द्वारका सोडून आला. बाळ गोपाळांना बोलला हरिया, द्वारका सोडून आला. बाळ गोपाळांना, गोपाळांना बोलला हरिया. काय झालं माहिती आहे? नवीन साधारण नवीन नवरी जेव्हा घरात येता माहिती आहे, नवीन नवरी तेव्हा तिका घरातला काय माहित नसतं, सगळ्यांना माहिती आहे. ती तिच्या घरची ती महाराणी असतात, इकडे येऊन नंतर महाराणी काय होतात होता ती. पण जेव्हा घरात येतात तेव्हा तिका काय घरातला काही माहित नाही. जेव्हा सासू सांगणार तेव्हा तिका ते कळणार. तशी आज परिस्थिती, ह्याचं ऐकू कसं आहे, तशीच आज परिस्थिती झालेली आहे. गजर फक्त माकाच माहिती आहे, यांका काय नाही माहिती आहे. जेव्हा मी सांगणार ना तेव्हा हे आज म्हणणार होत, गजर कैसू म्हणणार होत, गजर कैसू म्हणणार, थंय येऊन माका विचारतो. मी ना त्याका या पोरांका आता व्हॉट्सअप केलं की बाबा हो गजर म्हणूचो हा. म्हणजे त्यांची तयारी कितपत आहे बा, काय तर म्हणू ना आपण मोबाईल म्हणून माका म्हणवाचा. ही त्यांची आज परिस्थिती म्हणून आज ती खाली मान घालून होत, नाहीतर तू काय तर म्हण बघता आम्ही असे माका सांगतो. आज त्यांचो गेमच चांगलो केलोय, कारण तुम्ही पण माका सांगलात ना गजर काय तो म्हणून ताट करून एक जोडून ते हे आज आज तुमका दाखवणार नाही अजिबात, ते आमका येत नाही असं अजिबात दाखवणार नाही.
मान बिन खाली करणार अशी ही आजकाल म्हणजे तुमका भल्या भल्यांका तुमका समजणार नाही हे गोष्टी. ज्या काही येत नाही ना तो असोच करणार की तुम्ही समजून जायचा की ह्याका काय येत नाही. पण जो वर मान करून मोबाईल मध्ये असं बघून म्हणणार तोच फक्त म्हणणार, बाकी हेका बाकी कोणाक माहित. आणि मी ह्या बोलतोय ना ज्याका समजला तो गप राहणार आता. हा हा वृंदावन गावाला पहिल्या वाडीला गवळदेव होऊनी धावला, गवळदेव होऊनी धावला. बाळ गोपाळाना हरी हा याची महती अपार, त्याच्या भक्तांना आधार. याची महती अपार, त्याचा भक्तांना आधार. बालगोपाळ येती धावुनी पुण्या मुंबईवरून. हा बरेच वर्ष बघतोय की तुमचा हा कार्यक्रम जेव्हा येतो त्यावेळेला तुमच्या वाडीतील सर्व मंडळी जे मुंबई पुण्यावरती राहतात ना ते सर्वजण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहतात. काही काही जणांना सुट्टी भेटत नाही, हा भाग वेगळा आहे. तरी सुद्धा प्रत्येकाला जस जसा वेळ भेटेल त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक जण सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. तुमच्या या एकीसाठी एकदा जोरदार टाळ्या तुम्ही सर्वांनी वाजवा, कारण अशी एकी पुन्हा पुन्हा कुठे मिळत नाही. कारण आमच्याकडच्या पोरांचा कसं झालं माहिती आहे, आमचे जेव्हा कार्यक्रम असतात ना त्यांना सुट्टी नाही. आजकालची परिस्थिती आहे की आपले स्वतःचे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा आपल्या पोरांना सुट्टी भेटत नाही, पण दुसऱ्याचा कार्यक्रम असू दे ह्यांना आपोआप सुट्टी भेटतात. ही आजकालची परिस्थिती आहे. पण तुमच्याकडे आल्यावरती समजलं की आपला कार्यक्रम असू दे किंवा दुसऱ्याचा कार्यक्रम असू दे, आपली मुलं ही सर्व मुंबईला राहणारी किंवा पुण्याला राहणारी मुलं या ठिकाणी उपस्थित, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. हा त्याची महती अपार, त्याचा भक्तांना आधार. बालगोपाळ येते धावुनी पुण्या मुंबईवरून.
दिवाळी सकाळी उत्सव साजरा करीती, दिवाळी सकाळी उत्सव साजरा करीती. दिवाळी सकाळी, दिवाळी सकाळी उत्सव साजरा करीती. सजविती या मंदिरात, सजविती या मंदिराला बाळ. ए पहिल्या वाडीला वृंदावन गावाला गवळदेव होऊन धावला. बाल गोपाळ. येथे आहे तळी एक वाहत्या पाण्याचा झरा. येथे आहे तळी एक वाहत्या पाण्याचा झरा. जशी चंद्रभागा भीमा वाहती त्या पंढरपुरा. जसा द्वारकेचा राणा आला पंढरपुराला, जसा द्वारकेचा राणा आला पंढरपुराला. हा जसा द्वारकेचा आला पंढरपुराला, जसा द्वारकेचा राणा आला पंढरपुराला. तसा आला आमच्या या गावाला, तसा आला तुमच्या या गावाला.
ए, वृंदावन गावाला दर वर्षाला आम्ही करतो सत्यनारायण पूजन. सालबादाप्रमाणे, सालाबादाप्रमाणे आम्ही देतो येते मानधन. लहान थोर मुला बाळा सुखी ठेव या गोपाळा, लहान थोर मुला बाळा सुखी ठेव गोपाळा. केदारवंदी हरीला, केदारवंदी हरीला. हे वृंदावन गावाला पहिल्या वाडीला, वृंदावन गावाला पहिल्या वाडीला गवळ देव होऊनी धावला, गवळ देव होऊनी धावला.